रसिक हो, नमस्कार. ज्यांना आपण वक्ता दशसहस्रेषु असं म्हणत आलो, ज्यांनी यावर्षी आपल्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे, आमच्या मागच्या पिढीनं, आमच्या पिढीनं आणि पुढच्या पिढीनं ज्यांचे विचार ऐकले, ज्यांचं वक्तृत्व ऐकलं आणि त्यांचे कान तृप्त झाले, अशा प्राचार्य शिवाजीराव भोसले यांना आज आपण कोर्ट मार्शलमध्ये आमंत्रित केलेलं आहे. शिवाजीराव, कोर्ट मार्शलमध्ये आपलं स्वागत.
आभारी आहे.
आपल्या माध्यमातून आणि तुमच्या सहाय्यानं आज आपण आपल्या समाज मनाचं कोर्ट मार्शल करणार आहोत. शिवाजीराव, गेली अनेक वर्ष, जवळजवळ 5 दशकं तुम्ही अरविंद, विवेकानंद, रामकृष्ण परमहंस, शिवाजी महाराज यांच्या चरित्रावर आधारित अशा तऱ्हेच्या व्याख्यानमालेच्या माध्यमातून मौलिक नीतिसंस्कार करण्याचं काम करत आलात. याच्या मागच्या प्रेरणा काय आहेत?
मी विद्यार्थी दशेमध्ये विवेकानंदांचं साहित्य वाचलं, चरित्र वाचलं आणि मी स्वतःच त्या चरित्रामुळं एवढा भारावलो की माझ्या मनात ते मावेनासं झालं आणि ते सांगण्याचा मोह मला पडला. योगायोगानं मी प्राध्यापक झालो आणि बोलण्यासाठी मला एक व्यासपीठ उपलब्ध झालं आणि उमलत्या पिढीची ही मुलं बघितल्यानंतर माझ्याही अंगात थोडा संचार होऊ लागला की मी जे अनुभवलं, पाहिलं, जाणलं ते कोणाला तरी सांगावं असं वाटू लागलं आणि मी सांगत असताना मुलांना ते आवडू लागलं. मुलं आणि मी बरोबरच त्या विषयामध्ये रमलो. मी विवेकानंदांचा अभ्यासक होतो, पण माझ्याबरोबर अनेक अभ्यासक मी निर्माण केले, किंबहुना ते निर्माण झाले असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे जनजागरणातून जे साध्य झालं ते असं तुम्ही म्हणाल की अभ्यासकांची तुम्हाला निर्मिती करता आली, आणखीन काही साध्य करता आलं का तुम्हाला?
खरं आणखी काही घडलं असेलही, कारण माझ्या या संचार कक्षेमध्ये मला त्यावेळी भेटलेली जी मुलं त्यातली काही कन्याकुमारी केंद्रामध्ये काम करीत असलेली मला दिसली. म्हणजे मी पेरलं होतं, काही ठिकाणी उगवल्याचं मला दिसतही होतं आणि काही ठिकाणी उत्तुंग वृक्ष उभे असल्याचं आज मी पाहतो आहे. कोणी प्राध्यापक झाले, कोणी वकील, डॉक्टर झाले, पण आपापल्या भूमिकेमध्ये सुद्धा हे सर्व विचारधन स्वतःच्या संग्रहित ठेवून अगदी जोखीमेनं पावलं टाकणारी अनेक मुलं महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राबाहेरही आहेत.
ही जी एक 4-4.5 तपांची तुमची जी भ्रमंती आहे आणि त्या भ्रमंतीच्या माध्यमातून हे एक श्रोत्यांपर्यंत चांगले विचार पोहोचवण्याचं काम आहे, याबद्दल तुम्ही समाधानी आहात का? एक सिंहावलोकन आपण जेव्हा करतो.
अगदी पूर्णतया समाधानी आहे. कारण मी जेव्हा बोलत असतो तेव्हा माझं बोलणं किमान माझा मी तरी ऐकत असतो, म्हणजे माझा खरा श्रोता मी आहे, त्यामुळे माझ्या बोलण्याचा सर्वात अधिक परिणाम माझ्यावरतीच होतो.
कारण जे मी सांगतो तेच मी ऐकतो आणि ते अर्थपूर्ण असतं म्हणून सांगतो, आणि ऐकताना पुन्हा त्याचा अर्थप्रत्यय येतो, मी अंतर्मुख होतो, अधिक विचार करतो.
तुमचं हे सगळं जे भाषणाचं जे एक धन आहे ते जास्त विचारप्रधान असं त्याकडं असं झुकणार आहे. याच्या पलीकडे तुम्ही कधी कुठं रमताना आम्हाला दिसला नाहीत.
तसं म्हणाल तर मला भाषणं ही आवडत असत. प्रत्येक विचारवंत हा वक्ता असेलच असं नाही. त्या वक्तृत्वामध्ये वक्तृत्व म्हणून देखील मी खूप रस घेतला आहे. आणि मी विद्यार्थी म्हणून पुण्यामध्ये शिकत असताना फडके, माटे, रावसाहेब पटवर्धन, सावरकर असे कितीतरी वक्ते आपल्या तेजानं खरं तळपत होते आणि आमच्यासमोर होते. त्या मी त्यांची भाषणं ऐकत होतो. त्यांचे सगळे विषय मला आवडत होते असं नाही, पण भाषण ही कला मला आवडत होती. माणूस हा एकच प्राणी असा आहे की ज्याच्याजवळ ही शब्दशक्ती आहे आणि आपलं मनोगत शब्दातून तो व्यक्त करू शकतो. ते हे भाग्य केवळ मानवाला लाभलं असेल तर त्याचा परमोत्कर्ष साधणं हे त्याचं कर्तव्य असं मी मानतो. आणि म्हणून मी बोलत राहिलो आणि बाकीच्यांनीही बोलावं. बोलता येतं तर बोलायचं नाही, मग बोलायचं कोणी हा मोठा प्रश्न. <laughs> तेव्हा मुक्या जीवांना तर बोलता येणं शक्य नाही, तेव्हा बोलणाऱ्यांनी बोललं पाहिजे. फक्त बोलण्याला अर्थ असला पाहिजे आणि तो अर्थ वाचनातून, चिंतनातून, साधनेतून निर्माण झाला पाहिजे.
तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशींनी तुमच्या वक्तृत्वाबद्दल बोलताना असं म्हटलं होतं की तुमचं वक्तृत्व म्हणजे प्रसन्न करणारं आणि एक प्रकारची पवित्र भावना जागृत करणारं असं आहे. तुमच्या या प्रवासामध्ये विशेषतः मला अलीकडच्या पिढीमध्ये जर म्हणाल असं वाटतं की विद्यार्थ्यांमध्ये, तरुणांमध्ये अशा तऱ्हेची ही कला जोपासण्याची प्रवृत्ती का दिसत नसावी, याची कारणं काय असावीत,
आता या मुलांची ही अवस्था कशामुळं खरं उद्भवली मलाही खरं सांगता येणार नाही, पण उत्तम वक्तृत्व करू शकणारी अध्ययनशील अशी अनेक मुलं आजही मी खरं पाहतो आहे. संख्येनं ती थोडी आहेत. याचं कारण एखाद्या कलेचा, विद्येचा ध्यास घेणं हे या पिढीच्या वृत्तीमध्ये आज दुर्दैवानं उरलं नाही असं म्हणावं लागेल. या मुलांच्या विषयी माझी भावना अशी आहे की ती उत्क्रांत झालेली, अत्यंत तरल बुद्धीची, प्रसन्न वृत्तीची अशी मुलं आहेत. पण कुठलंही कार्य सिद्धीला नेण्यासाठी जी बैठक लागते, प्रयत्नांचं जे सातत्य लागतं, जो ध्यास लागतो, जे तप लागतं, तिथे ही मुलं थोडी अपुरी पडतात.
याच्या मागची कारणं काय असावीत?
कारण परिस्थितीनं त्यांच्या चित्ताची वाढवलेली व्यग्रता आणि त्याचा एकाग्रतेवरती घडणारा परिणाम किंवा आघात हे त्याचं खरं कारण आहे. म्हणजे आमच्या लहानपणी अवधानाला वेध लावणाऱ्या गोष्टी नव्हत्याच. पुस्तक तरी घ्यावं, वाचावं, विचार करावा किंवा एखादं चांगलं भाषण ऐकावं, एवढ्यापुरतंच हा खरं आमच्या अनुभवाचा परीघ मर्यादित होता.
पण बदलत्या काळाबरोबर ज्ञानाचे मापदंड बदलत असतात आणि हल्ली संगणकाचं युग आहे. त्या संगणकावर तरी या नवीन पिढीची पकड चांगली दिसतीये. मग अशा वेळेला आपण त्या तरुण पिढीविषयी अगदीच निराशावादी भूमिका घ्यावी का?
नाही, निराशावादी भूमिका घेणं हे न्यायाचं होणार नाही. ती मुलं तिकडे ओढली जातात आणि आपल्याकडे येत नाहीत किंवा साहित्य, तत्त्वज्ञान या विषयाचा विचार करीत नाहीत. याचा अर्थ या एकूण रचनेमध्येच काहीतरी दोष आहे. त्यांना संगणक तरी का आवडतो? तर मला वाटतं एखाद्या कल्पवृक्षाप्रमाणे त्यांचे मनोरथ ताबडतोब तो पुरा करू शकतो. ती शक्ती आम्हा जीवांच्या ठाई नाही. म्हणजे यंत्राने आमच्या मुलांच्या बुद्धीचा ताबा घ्यावा आणि आम्ही आमचं चैतन्य बाजूला ठेवून पुतळ्याप्रमाणे त्यांच्यापुढं उभं राहावं. त्यामुळं आता ती मुलं आमच्याकडं दुर्लक्ष करू लागली आहेत. म्हणजे यंत्रापेक्षा अधिक बुद्धिमान आणि आपल्या प्रज्ञेच्या बळावरती प्रकाशमान अशी माणसं जर मुलांना दिसू लागली तर ती यंत्रांकडे पाठ फिरवतील आणि आमच्याकडे वळून पाहतील. पण त्याने बघायचं कुठं हा त्यांच्यापुढं असणारा प्रश्न आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये ज्याला आपण ब्राईट स्पॉट्स म्हणतो किंवा प्रकाश शलाका, प्रकाशाची काहीतरी शक्यता, असं तुम्हाला वाटतं
हां हां, कोणामध्ये?
या तरुण पिढीमध्ये, मुलांच्यामध्ये?
निश्चितच.
हां.
म्हणजे आम्ही या मुलांच्या वयाचे जेव्हा होतो तेव्हा आमच्या ठाई ज्या क्षमता होत्या त्या क्षमता अनेक पटीनं याही मुलांच्या ठाई आहेत. फक्त त्यांच्या संवर्धनाची जी रीत आम्ही अनुसरली ती त्यांना आज त्यांच्या मनोवृत्तीमुळं मानवत नाही, परवडत नाही किंवा त्यांच्या वृत्तीत नाही. सातत्य, प्रयत्न सातत्य. मी असं म्हणतो की एका गोष्टीसाठी आयुष्यामधली काही वर्ष देण्याची मानसिकता त्यांच्याजवळ नाही. एक प्रकारची चंचलता ही त्यांच्या वृत्तीमध्ये आहे.
आजची पिढी जरा पैशाच्या मागं आहे, भोगवादाकडे चाललेली आहे, असा देखील एक निराशेचा सूर समाजामध्ये आपल्याला ऐकायला मिळतो.
तो चुकीचा आहे. खरं मुलांना पैशाचं आकर्षण नाही, सुखाचं आनंदाचं आकर्षण आहे. आनंद साधनाच्या मागे ती धावतील हेही मान्य आहे, पण स्वार्थ किंवा भोग हाही भाग नाही. असा अंगामध्ये चैतन्य असताना सुखाचा शोध घेण्यासाठी कटिबद्ध झालेल्या या मुलांच्या अंगात संचार होतो आणि दशदिशांना ती धावत राहतात. पण त्यांना भोगवादी म्हणता येणार नाही. पराक्रमाचा अंश आहे, साहसाचा भाग आहे, काही कुठेतरी एक संचार आहे. मुलं मला अतिशय आवडतात. यापेक्षा अधिक चांगली मुलं वाट्याला येण्याची शक्यता नाही. फक्त या मुलांना विश्वासात घेऊन घडवण्यामध्ये आम्ही अपुरे पडतो असं माझं मत आहे.
शिवाजीराव, शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य आणि कुलगुरू अशी देखील वाटचाल तुमच्या आयुष्यामध्ये मी पाहिली.
आज अलीकडच्या काळामध्ये आपण जेव्हा वृत्तपत्रामध्ये वाचतो तेव्हा शिक्षण क्षेत्रातला जो भ्रष्टाचार आहे तो पाहिल्यानंतर मला निश्चित कल्पना आहे की तुमच्यातला जो माजी कुलगुरू आहे तो निश्चित व्यथित होत असणार. याच्या मागची काय, कशामुळे हे होत आहे, का घडतंय हे आपल्या समाजामध्ये?
खरं हे सांगणंही थोडंसं अवघड आहे, पण शिकत असताना जे मनापासून शिकले नाही त्यांनी एकदम शिकवण्याचा उद्योग खरं हाती घ्यायला नको होता. म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये आपण पदार्पण करतो त्या क्षेत्रामध्ये आवश्यक असं नैपुण्य अंगी असल्याशिवाय आपण त्या दिशेनं जाऊ नये. म्हणजे चांगला ड्रायव्हर हा खरोखरच निष्णात असेल तरच त्याची नियुक्ती केली जाते. डॉक्टर होण्यासाठी सुद्धा किमान पात्रता लागते, परंतु शिक्षण संस्थांचं संचालन करण्यासाठी या प्रकारची पात्रता लागते हे गृहीत धरायला समाजच तयार नाही. म्हणजे शिक्षण महर्षी ज्यांना आम्ही म्हणतो त्यांचा प्रत्यक्ष पूर्वजीवनामध्ये तरी शिक्षणाशी जेवढा संबंध यायला हवा तेवढा आलेला नसतो. त्यांनी शिक्षणाचा दुर्दैवानं धंदा केला असं म्हणावं लागेल. शिक्षण हे व्रत आहे, तो धर्म आहे, तो कुलाचार आहे, तो तपाचा मार्ग आहे आणि इकडे त्याचं शेवटी धंद्यामध्ये रूपांतर झालं आहे. ही एक प्रकारची अवकळा आहे. म्हणजे धर्मामध्ये घडतं ना की पुजाऱ्यांनी शेवटी देवालाही लहान करणं आणि पैशाच्या थाडीकडे लक्ष ठेवणं आणि धर्म हा त्यामध्ये बुडवणं, तोच प्रकार शिक्षणाच्याही बाबतीत घडला आहे. त्या हे गाभाऱ्यामधले जे पुजारी आहेत ते थोडे बाजूला होतील तर बरं असं वाटतं खरं.
पण या शिक्षण सम्राट, जसे विविध क्षेत्रातले सम्राट आहेत त्याप्रमाणे हे जे शिक्षण सम्राट यांच्यावर तुमचा मला वाटतं यामध्ये रोख दिसतोय.
हां,
पण आता इव्हन शहरामध्ये देखील असं आपण पाहतो की विद्यापीठाच्या कार्यकक्षेमध्ये या संपूर्ण भ्रष्टाचारामध्ये तिथं शिक्षण घेणारी मुलं देखील काही अंशी त्याकडे आकृष्ट झालेली दिसतात.
हे सगळेच असं आहे, हे एक प्रकारचं अधःपतन आहे. मला खूप वेळा असं वाटतं की पदव्या हा प्रकारच थोडासा बाजूला केला आणि आपापली गुणवत्ता घेऊन समाजामध्ये प्रकट व्हावं असं एकदा आपण ठरवलं तर कदाचित परीक्षेविषयी वाटणाऱ्या भीतीतून जो अनाचार घडतो तो होणार नाही. गुलाब हा गुलाब म्हणून उमलत राहतो, आंबा हा आंबा म्हणून प्रकट होतो. तसं व्यक्ती व्यक्ती म्हणून प्रकट होऊ शकेल अशी जर का रचना झाली आणि या परीक्षाच बाजूला केल्या तर फार बरं होईल असं मला वाटतं. जगामध्ये एकही पशु पक्षी प्राणी नाही की ज्याला परीक्षा द्यावी लागते, <laughs> पण माणसाला परीक्षा द्यावी लागते आणि तो परीक्षेला अनुरूप असं रूप धारण करतो आणि स्वरूप गमावून बसतो आणि त्यामुळं हे घडतं असं माझं मत आहे.
वा.
अनेकदा लोक म्हणतात शिवाजीराव की चांगली माणसं, विद्वान माणसं ही राजकारणात गेल्याशिवाय त्या राजकारणाचं शुद्धीकरण होणार नाही. आता आपण तुमच्या घरातच जर डोकावलं तर तुमचे बंधू महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले, म्हणजे राजकारणाचं वारं हे तुमच्या घरात देखील वाहत होतं. तर असं असताना तुमच्यासारख्या सत्प्रवृत्त आणि विद्वान माणसानं राजकारणात का आला नाही? का राजकारणाचं वावडं आहे तुम्हाला? थोडी कारणमीमांसा आम्हाला सांगा ना.
नाही, वावडं नाही.
हां.
प्रत्येक लोकशाही प्रधान राष्ट्राला राजनीतीचं आकलन घडलं पाहिजे असं मलाही वाटतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाशी निबद्ध असणाऱ्या विद्यापीठाचा मी कुलगुरू होतो. त्या राजकीय जाण ही मी मानतो, परंतु हे क्रियाशील राजकारण ज्याला म्हणतो ते मला तितकंसं आवडण्याची शक्यता नव्हती. याचं कारण मी थोडा विचार करणारा होतो. कारण शेवटी गट, संख्या आणि बळ या गोष्टी विचारवंतांना कधी तशा साथ देऊ शकल्या नाहीत आणि त्यांनाही त्यांच्या भाग्याने ते लाभलं नाही असंच आता म्हणावं लागेल. मला राजकारणाचं आकर्षण नव्हतं, पण मी गांधींच्या प्रार्थनेला जात होतो, मी नेहरूंची भाषण ऐकत होतो, मी सावरकरांच्या पायाजवळ बसत होतो. उत्तुंगता जिथे जिथे होती तिथे मी थांबलो. मी आंबेडकरांची भाषण ऐकली, मी जयप्रकाशांच्या घरी गेलो, मी लालबहादूर शास्त्रींना जवळून पाहिलं. ही सारी माणसं राजकारणी होती, परंतु त्यांना काही तत्व होतं, त्यांच्या जीवनात सत्व होतं. त्यामुळं मला त्यांच्या चरित्राचं आकर्षण वाटलं, मी त्यावर भाषणं केली. पण मला तसे राजकारणी कोणी दिसेनात, गांधींसारखे, सावरकरांसारखे किंवा शास्त्रीजींसारखे. तसे जर असते तर कदाचित मीही राजकारणात रमलो असतो, पण आज तरी दिसत नाही. म्हणजे ज्या लालबहादूर शास्त्रींना पंतप्रधान झाल्यानंतर सुद्धा मालकीचं असं घर नव्हतं, बँकेमध्ये त्यांचं खातं नव्हतं आणि तरी ते पंतप्रधान होऊ शकले. आता पुन्हा या देशाच्या इतिहासात असा काळ येईल असं वाटत नाही. आता सरपंच होण्यासाठी सुद्धा लाखाच्या गोष्टी कराव्या लागतील. आता हे प्राध्यापकांना कसं परवडणार सांगा.
पण शिवाजीराव, तुमच्या या व्याख्यानानं, हे जेव्हा तुम्ही गावोगावी व्याख्यानं करत असता तेव्हा काही राजकारणी समोर प्रेक्षक म्हणून बसलेले असतील, त्यांना असं वाटत नाही का हो की तुम्ही जेव्हा त्यांच्या सदसद विवेक बुद्धीला स्पर्श करता तेव्हा आपण थोडा कमी भ्रष्टाचार करावा किंवा भ्रष्टाचार करू नये, अशा तऱ्हेचं त्यांच्यामध्ये काहीतरी जागृत होणं?
त्या क्षणापुरते ते जागे होतात, आपला उद्वेगही व्यक्त करतात, पण ते भट्टीमध्ये असणारं लोखंड भट्टीत आहे तोपर्यंत लालबुंद दिसतं आणि बाहेर पडल्यानंतर त्याचा मूळ वर्ण त्याला प्राप्त होतो.
हां.
तोच प्रकार या मंडळींच्या बाबतीत घडतो. व्याख्यानाचा प्रभाव काही मिनिटं त्यांच्यावर असतो, तोपर्यंत ते आमच्याही पेक्षा पुढे जाऊन प्रति ज्ञानेश्वर तुकाराम झालेले असतात, पण एक 15-20 मिनिटामध्ये पुन्हा वेगळे रंग प्रकट होऊ लागतात. आता हे घडतं खरं.
पण म्हणजे चांगल्या माणसाने राजकारणात जायला हवं असं जे एक समाजामध्ये विचार ऐकू येतो, मग त्याला काही अर्थच नाही असं म्हणाल का तुम्ही?
नाही, तो विचार बरोबर आहे.
हां.
मला असं वाटतं चांगल्या माणसांनी निवडणुकांमध्ये उतरू नये, राजकीय प्रबोधन करावं. म्हणजे लोकशाहीला आवश्यक असणारी विचारांची प्रगल्भता मतदानापूर्वी जर का निर्माण करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो तर चांगले उमेदवार आम्ही निवडून देऊ. त्या राजकीय प्रबोधन करणं हा प्रत्येकाच्या कर्तव्याचा भाग आहे.
दूरचित्रवाहिनी सारखी माध्यमं जी आहेत ती आपल्या सभोवार फेर धरून नाचत आहेत आणि मला कित्येक घरातून असं पाहायला मिळतं की पालक देखील जीवाचा आकांत करून त्या मालिका बघतायत. त्यामुळे कुटुंबामध्ये संवाद देखील राहिलेला नाही, विचार दारिद्र्य येणारच. या सगळ्याला जबाबदार कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
काय असं आहे, अनेक घटक असू शकतील, पण पालक थोडे संयमी आणि विवेकी व्हावेत अशी अपेक्षा आहे.
हां.
कारण ते पालक आहेत, त्यांनी पालन केलं पाहिजे. पालकांच्या सवयी आणि मनोधर्म मुलांच्यामध्ये संक्रमित होतात. आता पालकांनी आरंभापासूनच मुलांना हे वळण लावलं की महत्त्वाचे कार्यक्रम अगत्यपूर्वक पाहावेत आणि काही कार्यक्रम नाही पाहिले तरी नुकसान होणार नाही, त्याऐवजी अभ्यास करावा. म्हणजे पाहण्याचं वळण स्वतःला लावून घेणं आणि मुलांना लावणं हे काम पालकांचंच आहे. दुर्दैवानं पालक हे कशात रममाण होतील, कारण ऑफिसमध्ये पुरेसं काम होत नाही, मग घरी येऊन बसायचं आणि विश्रांती म्हणून TV पाहायची. हे खूप वेळा मी असं म्हणतो की बुवा ज्याच्यामुळं घराची व्हीटी होईल असा TV घरामध्ये नसावा. TV हे एक अत्यंत प्रभावी साधन आहे. म्हणजे आज उत्तम खरं अध्यापनसुद्धा TVमुळं करता येणं शक्य आहे. म्हणजे इतकं पवित्र साधन आहे असं मी मानतो, पण माणसांना हे हाताळता आलं नाही.
पण ज्या पद्धतीने म्हणजे मनोरंजनाचं जे एक इथं एक प्रचंड ऊत आलेला आहे आणि ज्यामुळे वाचनापासून दूर चाललेले आहेत लोक, तर वाचनाच्या तुलनेत त्यातली निष्फळता जर सांगायची झाली तर तुम्ही कशी वर्णन कराल?
पूर्वीच्या सगळ्या पिढ्या ज्या काही घडल्या वाढल्या त्या वाचन या संस्कारातून वाढल्या. नुसतं पाहून शहाणपण प्राप्त होत नाही. मग एकच एक विषय मनापुढे ठेवून संबंधित विषयाचा ग्रंथ घेऊन एकाग्र चित्तानं त्याचा पाठपुरावा करण्याला साधन म्हणता येईल. दिसेल ते पाहून माणसं शाणी होत नाहीत, हवं ते पाहिल्याशिवाय त्यांना जाण येत नाही. आणि ग्रंथाव्यतिरिक्त अन्य माध्यमच नाही की ज्यामुळं माणसाला हवं ते शोधता येईल आणि शोधून घेता येईल आणि घेऊन आत्मसात करता येईल.
म्हणून वाचनाला पर्याय नाही. ग्रंथांची जागा ग्रंथाव्यतिरिक्त कोणीही घेऊ शकणार नाही, कोणीही घेऊ शकणार नाही. एक भगवद्गीता जर विचारपूर्वक आणि एकाग्रतापूर्वक वाचली तर माणसाचं मन संस्कारित होतं. दुसरं असं कुठलं माध्यम आहे की ज्याच्यामुळं माणूस एवढा बदलू शकेल? पण याला बैठक हवी. आजच्या पिढीला ती बैठक नाही, पालकांना नाही, मुलांना नाही, घरादाराला नाही, कोणालाच नाही. घरं आपण बांधतो ती राहण्यासाठी, पण माणसं घरातच नसतात. त्या जिथे राहणं नाही तिथे नुसतं उरणं याला अर्थ तरी काय असणार? हा खरा प्रश्न.
पण मग या संपूर्ण परिस्थितीमध्ये वाचन संपलेलं आहे, ग्रंथांचा सहवास लोकांचा संपलेला आहे आणि मग अर्थातच पुन्हा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा पुन्हा विषय पुढे वर येतोय आणि यामध्ये मराठी भाषेचं काय होणार असा देखील विचार अनेकांच्या मनामध्ये आहे. तुम्हाला काय वाटतं? मराठी भाषेचे एक चांगले अभ्यासक, एक विचारवंत या नात्यानं तुम्ही काय सांगाल थोडक्यात याविषयी?
नाही, मराठी भाषेच्या भवितव्याविषयी मी साशंक नाही. म्हणजे मराठीला अनेक परिमाणं प्राप्त होत चालली आहेत, परंतु अभ्यासाची बैठक उद्ध्वस्त होत चालल्यामुळं त्याचे दुष्परिणाम वाट्याला येतील. तुकारामाचा न भंग पावणारा अभंग ज्या भंडारा डोंगरावरती प्रकट होतो त्या डोंगरावरचा एकांत हा माणसाला आवश्यक असतो. ते आत्म्याचं अन्न असतं आणि इथे माणसाचा आत्मा उपाशी राहिला आहे हे खरं दुःख आहे.
वा.
आणि त्यामुळे आता तो माणूस थोडासा अशक्त म्हणा, दुर्बल म्हणा होत चाललेला आहे. परिस्थिती बदलणं शक्य आहे, फार मोठा प्रयत्न करावा लागेल, मूल्य बदलावी लागतील. एक म्हणजे पैसा हा माणसापेक्षा मोठा नाही आणि ज्ञानापेक्षा मोठं काही असू शकत नाही, असे साधे विचार लोकांनी पहिल्यांदा स्वीकारले पाहिजेत आणि त्याला अनुसरून पावले टाकली पाहिजेत. आज आम्ही सुखसाधनांच्या मागे, बाह्य ऐश्वर्याच्या मागे आहोत. आम्ही ज्ञान आणि तप या मूल्यांचं विस्मरणच घडलं आहे. म्हणजे तुकाराम महाराजांचा बँक अकाउंट नव्हता, ज्ञानेश्वरांची परिस्थिती बेताची होती, व्यास आणि वाल्मिकी यांचे फ्लॅट्स नव्हते आणि श्रीकृष्ण कुठे राहत होता हे कोणालाच माहीत नव्हतं. म्हणजे ज्यांनी संस्कृती दिली, ज्यांनी इतिहास घडवला, जे अजूनही मागे उरले त्यांच्या जीवनाचं सत्व हे आम्ही आत्मसात करण्याच्या अवस्थेत राहिलो नाही, ही खरं एक प्रकारची सार्वजनिक क्षीणता आहे असं मी मानतो. अभिनेते वगैरे हे प्रकाशात येतात, पडद्यावर दिसतात, बरेही वाटतात, बरेही असतात, पण अनुकरण करून त्यांच्याकडून काही घ्यावं असं त्यांच्याजवळ नसतं, कारण त्यांचं स्वतःचं काही नसतंच मुळात, दुसऱ्याचंच काहीतरी ते भासवण्याचा प्रयत्न करतात. श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्रात नाट्य केलं नाही किंवा गीता सांगण्याचा अभिनय केला नाही, तर गीतेसह तो प्रकट झाला. त्या आत्मप्रकटीकरण संपणं आणि बाह्य कशाचं तरी प्रकटीकरणाचं माध्यम म्हणून आपल्या व्यक्तिमत्वाचा वापर करणं या माणसांना लागलेल्या सवयी सुटल्या पाहिजेत असं मला वाटतं.
शिवाजीराव, 90% मार्क्स आणि 10% आरोग्य, म्हणजे आयुष्यात तुम्ही नापास झाला तसं तुम्ही एका ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे घराच्या बाहेर साहेब आणि घरामध्ये अंथरूण. तर हा प्रश्न विचारायचं कारण असं की ही जी एक आरोग्य साधना तुमच्यामध्ये मी पाहतो, तुम्ही अमृत महोत्सवी वर्षात यावर्षी पदार्पण केलेलं आहे, या आरोग्य साधनेचं हे जे कल्चर आहे ते आपल्या कडं दिसत नाही, असं का?
बाकीच्यांचं मला माहीत नाही, पण माझ्या बाजूनं मी काय केलं ते सांगू शकेन.
हां.
गेली 36 वर्ष मी योगासनं करतो आहे आणि एक दिवसही त्यामध्ये खंड पडला नाही.
वा.
मी प्राध्यापक म्हणून 30-31 वर्ष तरी काम केलं. मी कॉलेजला सतत चालतच गेलो. माझा आहार हा अतिशय साधा, पालेभाज्या आणि साधी भाकरी एवढ्यावर माझं काम भागतं. तळलेले चमचमीत पदार्थ मी खात नाही आणि आमच्या घरची दिवाळी फक्त माझी एकट्याची नसते, बाकी सर्वांची असते, त्यांना मी स्वातंत्र्य देतो.
बर.
तेव्हा बोलणाराचा केवळ जिभेवरच नाही तर सर्वार्थानं मनावरही ताबा हा असावा लागतो. तेव्हा शेवटी माझी एक विशिष्ट प्रकारची राहणे हेच त्या आरोग्याचं कारण आहे. कारण
पण तुमच्या या व्यस्त कार्यक्रमामध्ये देखील तुम्ही हे सगळं सांभाळता म्हणजे?
हो, निश्चितच. अगदी परगावी असलो तरी सभा संपली की मी अंतरावर जातो. अगदी रामदासांचंच अनुकरण करतो की काही निवळ काही खळबळ ऐसा कंठित जावा काळ. दिवसाचे काही तास केवळ माझे आणि माझेच असतात.
तुमच्या या व्यस्त जीवनामध्ये तुमच्या कुटुंबियांसाठी तुम्हाला वेळ देता येतो का? त्यांच्याबरोबर संवाद होतो का?
खूप मी गप्प बसून संवाद साधतो की नातवंड अंगावर खेळत असतात तो माझा संवाद असतो. पत्नी काहीतरी सांगण्यासाठी येते आणि मी वाचनमग्न असताना नुसती माझ्याकडं पाहत राहते, ह्या पाहण्यातही मला संवाद मिळतो.
वा वा.
तसा मी अगदी सुखी प्रापंचिक आहे.
शेवटी मी विचारेन शिवाजीराव की आपल्या परमप्रिय मातृभूमीचं भवितव्य तुम्हाला काय वाटतं?
ते भवितव्य म्हणजे मातृभूमीचं भवितव्य आता मानवकुलाच्या भवितव्याशी निगडीत आहे. जगच उद्ध्वस्त झालं तर मागे भारत राहणार नाही. म्हणून हे माणसांचं जग माणसासाठी असावं असा आग्रह धरणाऱ्या माणसांची संख्या वाढली पाहिजे. ती संख्या भारतामध्ये प्रथम वाढू शकेल असं वाटतं, एवढा आशावाद मी बाळगतो.
रसिकहो, प्राचार्य शिवाजीराव भोसले यांना दीर्घायुरारोग्य चिंतून आपण त्यांचा निरोप घेत आहोत. त्यांच्या माध्यमातून आज आपण आपल्या महाराष्ट्रातील समाज मनाचं कोर्ट मार्शल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी थोडंफार दिशा दिग्दर्शन केलेलं आहे आणि अर्थातच कोर्ट मार्शलमध्ये म्हणतो त्याप्रमाणे निर्णय हा आपल्या हातात आहे. धन्यवाद शिवाजी.